karjmafi karjmafi मिळाल्यानंतर त्या पैशाचे काय करता? शेतीमध्ये गुंतवणूक करता का? कृषी मंत्री कोकाटे यांनी शेतकऱ्यांना सवाल केलाय. कर्जमाफीच्या मुद्द्यावरून राज्याचे कृषी मंत्री manikrao kokate यांनी शेतकऱ्यांना चांगलं सुनावलं. अवकाळी पावसानं झालेल्या पावसाची पाहणी करताना कृषी मंत्री कोकाटे यांनी शेतकऱ्यांना काही सवाल विचारला. त्याचबरोबर नुकसानीचा आढावा घेत असताना यावेळी कर्जमाफी मिळाल्यानंतर त्या पैशाची तुम्ही काय करणार, शेतीमध्ये गुंतवणूक करणार का, असा मोठा सवाल शेतकऱ्यांना कोकाटे यांनी केला आहे. तर मग आता कृषी मंत्र्यांना एकच सवाल मला विचारायचा आहे की कर्जमाफी द्या, मग भले ते पैसे आम्ही दारूमध्ये उडू किंवा तो आमचा प्रश्न आहे. गेल्या काही दिवसापूर्वी manikrao kokate यांनी शेतकऱ्यांना यांच्याबद्दल एक वादग्रस्त वक्तव्य सुद्धा केलं होतं. हल्ली भिकारी देखील एक रुपया घेत नाहीत. आम्ही शेतकऱ्यांसाठी एक रुपयात पीक विमा लागू ही योजना लागू केली. ही योजना चांगली आहेत, यामुळं या योजनेला चांगला प्रतिसाद सुद्धा मिळाला. तुमचं स्वागत आहे. पण या योजनेलाही गैरव्यवहाराचं वळण लागलं, त्यामुळे सरकार अडचणीत आलं नाहीत. पण यातून आता काही सुधारणा निश्चितपणे कराव्या लागणार. ही योजना सरकारला कोणत्याही स्थितीत बंद करायची नाही, त्या सुधारणा करायची आहे. या प्रकरणी गैरप्रकार टाळण्यासाठी काही ठोस निर्णय आता घ्यावे लागणार. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांच्या बैठकीमध्ये याविषयी योग्य तो निर्णय घेतला जाईल. सद्यस्थितीत पीक विम्याचे चार लाख अर्ज हे नामंजूर करण्यात आले आहेत. सरकार या प्रकरणी कुठेही अडचणीत नाही. अर्जदार व एजन्सी चालकांच्या चुकामुळं असं घडलं असा माझा अंदाज. असा हा अंदाज वर्तवताना कोकाटे यांची जीभ मोठ्या प्रमाणात घसरत आहेत. आता योग्य ती कार्यवाही केली जाईल, पण यात सुधारणा करण्याची गरज आहे. दरम्यान कोकाटे यांच्या वक्तव्यानंतर त्यांच्या शेतकऱ्यांसह विरोधकांनी त्यांच्यावर आता टीकास्त्र डागायला सुरुवात केली आहे. शेतकरी पाच ते दहा वर्षे वाट पाहतो. शेतकरी बँकेमधून पीक कर्ज घेतो. पीक कर्ज घेतल्यानंतर शेतकऱ्यांना बँकेचं पीक कर्ज भरण्यास जिवार येतं. हा सुद्धा मोठा टोला शेतकऱ्यांवर कोकाटे यांनी लगावला आहे. सरकार शेतीमध्ये गुंतवणूक करतं, शेतकऱ्यांना पैसे देणार असल्याचं कोकाटे म्हणाले. तर भांडवली गुंतवणूक सरकार करत असतात, शेतकरी करतो का, असा सवाल कोकाटे यांनी शेतकऱ्यांना विचारला आहे. कृषी मंत्री manikrao kokate आज सायंकाळी उशिरा अवकाळीग्रस्त भागाचा दौरा केला. दिवसभर नाशिक शहरात असून सुद्धा अवकाळी भागाचा दौरा करण्यासाठी कृषी मंत्री कोकाटे यांना उशीर झाला. पक्षाची बैठक आणि इतर बैठकींना उपस्थित लावल्यामुळं कृषी मंत्र्यांचा दौरा करण्यामध्ये उशीर झाला. दरम्यान अवकाळी पावसामुळे राज्यातील विविध भागात शेती पिकांना मोठा फटका बसला आहे. नाशिक जिल्ह्यात शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. तर मग आता कोकाटे साहेब, आम्ही तुमच्या घरी आलो होतो का? आम्हाला कर्जमाफी द्या.
ज्यावेळेस मतदानाचा प्रश्न हा आला त्यावेळेस तुमच्या राज्य सरकारने शेतकऱ्यांच्या पाया पडून तुम्ही जर आम्हाला बहुमत मिळवून दिलं तर आम्ही तुमची कर्जमाफी, त्याचबरोबर तुमच्या शेताला जोही लागणारा खर्च असेल, खत असेल, बी बियाणं असेल, यावर जोही जी एस टी टॅक्स असेल तो आम्ही माफ करू, असा शब्द राज्य सरकारने दिला होता. तर मग आता कोकाटे साहेब, तुम्ही आम्हाला सांगा की कर्जमाफी करण्यासाठी आम्ही तुमच्या पाया पडलो का? ज्यावेळेस तुम्ही तुमचा शब्द दिला मग आता शब्द का फिरवता आणि शेतकऱ्यांवर टीकास्त्र का टाकता, असा सवाल शेतकरी कोकाटे यांच्यावर उठवत आहेत. मग आता तुम्ही एक तर कर्जमाफी द्या किंवा येणाऱ्या पंचवार्षिकला तुमची उचलबांगडी कशी व्हायची ही आम्ही ठरवू. शेतकरी मोठा आक्रोश त्या ठिकाणी करताना दिसत आहेत. शेतकऱ्यांना कर्जमाफीचा शब्द देऊन सुद्धा शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळत नाही. त्याचबरोबर शेतकऱ्यांचा पीक विमा हा मंजूर केला, परंतु पीक विमा मंजूर करून आता जवळपास सहा ते सात दिवस उलटून गेले तरी सुद्धा शेतकऱ्यांना कुठल्याच प्रकारे एक रुपयाचा एक ठेला सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यात आला नाही. मग आता शेतकरी कृषी मंत्री राज्य सरकार यांना सवाल करतोय की तुम्ही पीक विमा हा मंजूर केला तर आमच्यावर उपकार केला का? आम्ही पीक विमा भरला, आम्ही जेही कागदपत्र लागत होते संपूर्ण कागदपत्रांची पूर्तता केली, शेतीचं अतोनात नुकसान झालं. आता नुकसान झाल्यामुळे तुम्ही आमच्या शेतीचा जो पीक कर्ज होतं हे पीक विमा तुम्ही का देत नाही, हा सुद्धा श मोठा प्रश्न शेतकरी कृषी मंत्री आणि राज्य सरकार यावर उपस्थित करत आहेत. मग आता राज्य सरकार आणि कृषी मंत्री कोकाटे यांनी शेतकऱ्यांना हा मोठा हल्ला चढवला, या संदर्भात तुमचं मत काय आहे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. आणि एका संख्येने शेतकरी आता उभा राहायला पाहिजे. जोपर्यंत शेतकरी एका संख्येने उभा राहत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांना फाशीवर फाशीच घेण्याचे वेळ मित्रांनो आता येणार आहे. जगाचा पोशिंदा म्हणला जाणारा शेतकरी, शेतकऱ्यांनी जर पिकवलं नाही तर तुम्ही खाणार काय, हा मोठा प्रश्न शेतकऱ्यांनी राज्य सरकार यांच्यावर उपस्थित सुद्धा केला आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्यांची तळतळ आणि शेतकऱ्यांचा आत्मा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात तळतळ करतो आहेत. तर या संदर्भात आता राज्य सरकारने जो प्रश्न या ठिकाणी उपस्थित केला या संदर्भात तुमचं मत काय आहे नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ भेटत राहण्यासाठी तुम्ही शेतकरी असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचं आहे.